आवाज नको करू बेटा. तर ओम साईराम सर्वांना. आता आपण live karanjya बनवणार आहोत. ए पप्पा कुठे? पप्पाला जा ना म्हणायचं.
एक जण रजिस्टर केला झालं. आणि
हम्म.
मी दिसलो का?
ओम साईराम सर्वांना. चला आज karanjya बनवून घेऊ नागपंचमीला स्पेशली. तर karanjya भरण्यासाठी या. तर आधी मस्तपैकी अशी पाती लाटून घ्यायची आणि आता हा साचा घेतलेला आहे, तर असं याला लावून घ्यायचं मैद्याचं थोडं, नंतर यावर अशी पाती टाकायची आणि जे आपण बॅटर म्हणजे जे मिश्रण बनवून घेतलेलं होतं कणिक आणि रव्याचं, तर ते याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं, चांगलं दाबून भरून घ्यायचं. दाबून भरल्यानंतर हे बघा अशा प्रकारे
हो, मी ठोकीन तर बंद करतो. मी ठोकीन तर बंद करतो.
आणि आता हे असं भरल्यानंतर इथे अशा प्रकारे असं पाणी लावून घ्यायचं आणि असे जी दुसरी बाजू आहे ना ती अशी दाबून घ्यायची. तर ओम साईराम सर्वांना. आज आपण इथे karanjya बनवून घेत आहोत आणि मगाशीच मी असं हे बनवून घेतलेलं आहे, छान असं भाजून करंज्यांमध्ये भरण्यासाठीचं जे मिश्रण आहे ते. आणि बघा हे असं याला चांगलं प्रेस करून घ्यायचे आहे कडा जिथे आपण पाणी लावलेलं आहे. आणि हे जे एक्स्ट्रा जे आहे ते हे असं काढून घ्यायचं, असं दाबून घ्यायचं आहे. बघा जे पण कोणी जुळले असतील त्यांचं स्वागत आहे चॅनलमध्ये माझ्या. आणि आज आपण इथे karanjya भरून घेणार आहोत, उद्या नागपंचमी आहे त्यासाठी. आणि आता हे जे आहे थोडंसं असं हलक्या हाताने प्रेस करायचं. बघा अलगद अशी करंजी निघते. आणि हे थोडंसं असं घोळून हे मैद्याचं जे आहे पुसून टाकायचं. आणि हे बघू शकता अशा karanjya इथे झाकून ठेवलेल्या आहेत. याला जर हवा लागली तर उलतात. हे बघा अशा प्रकारे भरून अशा ठेवायचे आणि अशा झाकून ठेवायचे, नाहीतर याला हवा लागली की हे कडक येते आणि मग तळताना जे आहे ना. तर आता पुन्हा दुसरी करते. तर जे पण कोणी जुळले असतील त्यांचे मनापासून स्वागत आणि ओम साईराम सर्वांना. तर म्हटलं चला आज व्हिडिओ टाकला नाही, म्हटलं live घेऊया. आणि नागपंचमी आहे उद्या, तर हे karanjya भरत आहे, म्हटलं चला live बोलणं पण होते. तर हे बघा अशा प्रकारे हे पाती लाटून घ्यायची. तर याच्यासाठी मी इथे मैदा घेतलेला आहे 1.5 वाटी, थोडासा रवा, तेल आणि मीठ हे टाकून अशा प्रकारचं हे जे आहे मळून घेतलं होतं. आता याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं. ओम साईराम सर्वांना.
गोल नाही लाटली तरी चालेल, काही एवढं नाही. तर हे बघा, पुन्हा याला काय करायचं, थोडंसं जे आहे ना असं मैद्याचं लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे ठोकून घ्यायचं याच्यावर. आणि हा जो भाग आहे ना इकडे गोल राऊंड, तर त्या साईडने अशी ही पाती ठेवायची आणि असं इथे दाबून घ्यायचं असं खोल. आणि यामध्ये हे जे आहे जे स्टफिंग आपण तयार केली आहे कणिक आणि रव्याची साखर, पिठी साखर वगैरे, तर ते त्याचा मोठा व्हिडिओ मी टाकणारच आहे सायंकाळी म्हणजे 8 वाजता वगैरे, नाहीतर मग उद्या सकाळी येऊन जाईल. तर खूप मस्त असं स्टफिंग तयार झालेलं आहे. आणि आता याला चांगलं असं दाबून भरून घ्यायचं आणि वरून जास्त वरती नाही भरायचं आहे, फक्त असं प्लेन भरून घ्यायचं, नाही तर मग तळताना जे आहे ना karanjya फुटतात. बघा मस्त असं दाबून भरून घेतलं आहे. आता याला हे जे पाणी आहे ना, पाणी लावून घ्यायचं. हे जे कडा आहेत की नाही राऊंड, जिथे खाचे खाचे असतात तिथे असे लावून घ्यायचं आणि ही दुसरी बाजू अशी फोल्ड करायची. केलं. आता हे असं इथे असं दाबून घ्यायचं. ह्या ज्या कडा आहे ना इथे आपण पाणी लावलेलं होतं ते असं दाबून घ्यायचं. बघा भाऊ बंद कर हीटर. तर असं ओम साईराम सर्वांना. आज उद्या nag Panchami आहे, तर इथे karanjya भरून घेत आहे. आणि हे बघा ह्याच्या कडा आहे ना अशा बोटाने हे करायचे. हे जे एक्सेस जास्तीचं जे मैद्याचं जे आहे ना पापडी, ती काढून घ्यायची. आणि बघा असं कडा कडा पूर्णपैकी अशा दाबून घ्यायचे आणि मग हे असं उलवून घ्यायचं, असं थोडंसं नखाने वगैरे. हे बघा निघालेले, फक्त त्याला हळू असं अलगद हळूवार हाताने हे बघा निघाली.
ओम साईराम सर्वांना. इथे आपण बनवून घेत आहोत karanjya. तर हा उंडा मळून घ्यायचा चांगला. म्हटलं चला आज व्हिडिओ नाही टाकला तर थोडंसं आपण karanjya भरून राहिलो तर इथे live घेऊया. हे बघा, अशा प्रकारची छोट्या छोट्या पात्या घ्यायच्या. तर याचा मोठा व्हिडिओ उद्या वगैरे येईल. बघा, हे karanjya भरून झाल्या. याला असं झाकून ठेवायचं, नाहीतर मग याला हवा लागली की हे उलतात आणि मग तळायच्या वेळेस फुटायची शक्यता असते. बघा, सुंदर अशा karanjya भरलेल्या आहे. याला झाकून ठेवायचं. जे पण कोणी जुळले असतील त्यांचं स्वागत आणि ओम साईराम सर्वांना. कमेंट करू शकता. हाय सर्वांना, हॅलो, ओम साईराम. बघा, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही लाटलेली, अशा प्रकारची पाती पाहिजे. आणि आता पुन्हा आता जर वाटलं की चिपकत आहे तर याला थोडंसं जे आहे ना असं मैद्याचं घोळण लावून घ्यायचं आणि असं ठोकून घ्यायचं. आणि याच्यावर अशा प्रकारे विशाल पुरोहित दादा मॅसेज रिट्रॅक्टेड.
हे बघा, हे असं थोडंसं मध्ये दाबून घ्यायचं आणि याच्यामध्ये जी स्टफिंग आहे ती तयार करून घेतली ती टाकायची आणि चांगली अशी प्रेस करायची, दाबून भरायचं, फक्त वरून जे आहे ना एकदम असं प्लेन ठेवायचं.
नहीं है। उसका बाप और बाल न अपराध बोध से ग्रस्त था। उसे डर था कि
बघा हे भरून झालंय, दिसत आहे. असं छान असं दाबून घ्यायचं, वरून प्लेन असलं पाहिजे. आता हे जे कडा आहे इथनं असे कॉर्नरला थोडं पाणी लावून घ्यायचं, बस असं हलकं हलकं. आणि असं ही जी दुसरी बाजू आहे ती अशी फोल्ड करायची आणि छान असं दाबून घ्यायचं.
चरण
आणि हे जे कडा आहे इथे असं प्रेस करून घ्यायचं बोटाच्या मदतीने. हे बघा, आणि हे जे एक्सेस आहे ते असं बोटाने काढून घ्यायचं. पुन्हा एकदा प्रेस करायचं. पहिल्यांदा जरी करत असाल ना तरी karanjya या पद्धतीने तुम्ही भरू शकता, ह्या स्टेप्स जर फॉलो केल्या तर. आणि हे ज्या कडा आहे आता थोडंसं असं नखाने असं उलवायचं एजेस त्याच्या आणि असं
भारतीय
बघा इझिली निघते. आणि हे असं
जैसी
हे जे गोळण आहे हे काढून टाकायचं. बघू शकता मस्त अशी करंजी निघालेली आहे, बिलकुल फुटली नाही, काही नाही. आणि ही पुन्हा आता अशी ठेवून द्यायची या ताटात, ताटात ठेवायची आणि पुन्हा झाकण लावून ठेवून द्यायचं. असेच मी व्हिडिओ टाकत असते रेसिपीचे, तर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघा, छोटूसा साचा आहे मस्त. हे बॅटर बनवून घेतलेलं होतं, बढियापैकी छान टेस्टी लागत होतं. एवढ्या मिश्रणामध्ये मला असं वाटते 20 वगैरे होतील, 20 karanjya छोट्या मोठ्या. तर इथेच live थांबवते आणि पुन्हा भेटूया पुढच्या live मध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye. चला, मध्ये तुम्ही लोक असले का बिलकुल डिस्टर्ब होते मला.